नमस्कार, आपण पाहत आहात BABA NEWS. महाराष्ट्रातून मोठी आणि खळबळजनक बातमी येते. eknath shinde यांच्या शिवसेनेचे आमदार yamini jadhav यांनी गणेश उत्सवाच्या पहिल्याच दिवशी मुस्लिम महिलांना बुरख्याचे वाटप केल्यामुळे एक मोठं वादळ निर्माण झालंय. भाजपने यावर कडक आक्षेप नोंदविला आहे. 7 सप्टेंबरला मुंबईतील मदनपुरा भागात yamini jadhav यांनी कार्यक्रम आयोजित केला होता. त्यात त्या स्वतः बुरख्यासोबत मॅचिंग असलेल्या ड्रेसमध्ये उपस्थित होत्या. हे वाटप भायखळा मतदारसंघातील मुस्लिम महिलांसाठी आयोजित केलं गेलं होतं. yamini jadhav यांनी 2019मध्ये मुंबईच्या साऊथ लोकसभा निवडणूक लढवली होती. आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीत आहेत आणि मुस्लिम मतदारांचा विश्वास मिळवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केल्याचं बोललं जात आहे. yamini jadhav यांनी याबाबत बोलताना म्हटलं की मी दरवर्षी होळी दिवाळीच्या वेळी माझ्या मतदारसंघातील महिलांना काही ना काही भेट देते. यावर्षी गणेश उत्सवाच्या निमित्ताने मुस्लिम महिलांना बुरख्याचे वाटप केले, यात काही चूक आहे का?
इसके पीछे कंसेप्ट ये था कि हम सारी बहनों को कुछ ना कुछ दिवाली में तोहफे देते हैं, लेकिन जो ये मुस्लिम मेरी बहनें हैं या बेटियां हैं, यहाँ पे हिजाब की वजह से उनकी उम्र नहीं पता चल रही है, लेकिन उनको भी कुछ कभी ना कभी दिया जाना चाहिए। तो ये कभी ना कभी शुरुआत करनी थी, जो हमने टीम के साथ में सब शुरुआत की है और ये शुरुआत हुई है तो ये हर साल होगा। तरफ देखने का मेरा नज़रिया तो बस आप देख रहे हो।
त्यांनी असंही स्पष्ट केलं की हे वाटप फक्त एक सुरुवात आहे आणि यापुढे दरवर्षी असं काहीतरी करत राहणार. मुस्लिम महिला माझ्या बहिणी आहेत, त्यांना देखील काही भेट मिळायला हवी. पण हे भाजपला पटलेलं नाही. मुंबईतील भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी टीका करत म्हटलं की प्रत्येक आमदार आपल्या मतदारासाठी काम करायला मोकळा आहे, पण बुरख्याचे वाटप हा तुष्टीकरणाचा प्रकार आहे. यावरून shiv sena आणि भाजपमध्ये मतभेद वाढले आहेत. भाजपचा आरोप आहे की shiv sena हिंदुत्वाचा आदर्श सोडून मुस्लिम मतदारांना खुश करण्यासाठी प्रयत्न करत आहे. इकडे भाजप आणि शिंदे गट uddhav thackeray यांच्यावर मुस्लिम तुष्टीकरणाचा आरोप करतात, तर आता त्यांच्या स्वतःच्या आमदारांनी हे केल्यामुळे दोन्ही पक्षात मोठं खळबळ माजली आहे. महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध राजकीय खेळ सुरू आहे. yamini jadhav यांची ही रणनीती उलटी ठरते की यशस्वी ठरते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाबा न्यूजवर ताज्या घडामोडीसाठी आपलं लक्ष ठेवा. धन्यवाद.